दंडोत प्रणाम. मी सर्वज्ञ श्री चक्रधर अवतार दिन महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र वैजापूर या ठिकाणी गेलेलो होतो आणि तिथून येत असताना गंगापूर आहे आणि गंगापूरचं जे काही स्थान आहे ते टाळू नये म्हणून मी हे स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहे. आणि हे स्थान कसं आहे हेही तुम्हाला लाईव्ह दर्शन सध्या घडवत आहे. दुपारची वेळ आहे, सगळीकडे हिरवगार असं हे गवत आहे. कसं ठीक चाललंय का? ओके. आपण सध्या मंदिराकडे चाललेलो आहोत. कोणीतरी बाबा एक बसलेले आहेत तिथे. रस्ता नाही, जसं आहे तसं तुम्हाला दाखवलंय. पावसात तर फार इकडे येण्यासाठी कठीण आहे. दुपारची वेळ आहे आणि जसं आहे तसं तुम्हाला या स्थितीमध्ये हे मंदिर सध्या दाखवत आहे. दंडवत प्रणाम बाबा. हे आपलं श्री चक्रधर स्वामींचं या ठिकाणी स्थान आहे. धांदूर मामाची जी काही गोष्ट आहे या ठिकाणी सांगितलेली आहे. स्वामी किती दिवस होते इथे?
एकच दिवस.
हा, एक दिवसाचं जे वस्तीस्थान आहे ते या ठिकाणी आहे. साईडला स्मशानभूमी असल्यामुळे या स्थानाचा विकास झालेला नाही आणि म्हणून मी बऱ्याच वेळेस इकडं येत असतो. खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी फुलं वगैरे लावलेले आहेत. त्याचबरोबर हे बाहेरही स्थान कसं आहे ते तुम्हाला दाखवतो.
सगळीकडे शेती आहे. सगळ्या स्थानाचा विकास झालेला आपल्याला दिसून येईल. पण श्री क्षेत्र गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं ज्या ठिकाणी एक दिवसाचं वास्तव्य आहे ते स्थान सध्या अशा पद्धतीचं आहे. मी बऱ्याच वेळेस या स्थानावर येत असतो आणि ही लेटेस्ट माहिती आपल्याला देण्याचा माझा प्रयत्न असतो. वरती पानकापड टाकलेलं आहे. पुन्हा एकदा आपण स्थानवंदन करूया.